नमस्कार आवाज आपलं आपण आता नाशिकच्या पंचवटी मार्केट यार्डामध्ये आणि इथे बघा शेतकऱ्याची दैनिय अवस्था कशी आहे काय आणलं दोडका आणला किती आहे चाळीस जाळी बरं बरं काय काय आता का, का काय अडचण आहे तुमची समस्या पस्तीस रुपये एका जाळीला बरं एका बरं एका जाळीमध्ये किती दोडका असतो किलो पंधरा किलो बर आणि बाजारामध्ये तो तर वीस रुपये पावशेर चाललाय म्हणजे ऐंशी रुपये किलो आणि पंधरा किलोचे झाले ते दहा ऐंशी आणि आठ चाळीस म्हणजे बाराशे रुपये झाले एका जाळीचे ज्या जाळीचे बाहेर किरकोळ विक्रेत्याला दुकानदाराला यांच्याकडनं घेऊन बाराशे रुपये होत आहे आणि त्या जाळीच्या या शेतकऱ्याला फक्त पस्तीस रुपये अरे लाज नाही वाटत तुम्हाला आणि मुख्यमंत्री साहेब तुम्ही आता महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करताना तुम्ही बॅनर लावले देवा भाऊ देवा भाऊ जिकडं बघाव तिकडं देवा भाऊ देवा भाऊ तुम्ही एका मुलाखतीत म्हटले मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने राज्य चालवतो हेच का ते राज्य हेच का ते शिवरायांचे विचार अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हटले माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या ध्येटालाही धक्का लावा तर खबरदार आणि माझ्या शेतकऱ्याची गवताची काडी सुद्धा कोणाकडे गांग राहणार नाही या विचार शिवरायांचे आणि तुम्ही काय आदर्श घेतला तुम्ही स्वामीनाथन आयोग माझ्या शेतकऱ्याला का मान्य करत नाही परंतु तुम्ही ते करत नाही तुम्हाला फक्त व्यापारी माजवायचा आहे म्हणून मी खेदानी म्हणतो हे शेटज आणि भटजीचं सरकार आहे तुम्हाला इथे शेतकरी मोठा होऊ द्यायचा नाहीये अरे लाच वाटली पाहिजे अरे जी तंबाखूची पुडी नाही खाल्ली तर मरते का लोक ती बनवणार कोट्टे दिस जे दारू नाही पिले तर मरते का लोक ते बनवणार कोट्यादीश आणि अन्न नाही खाल्याचं तर बनवणार अठरा वीस रुपये दरिद्री दादा एक एकरला काय किती खर्च येतो दोन लाख रुपये बरं मग परवडतं का तुम्हाला पस्तीस रुपये अरे तोडायला वीस रुपये लागायच रे आणायला वीस रुपये चाळीस रुपये इथपर्यंत आणायला आणि पस्तीस रुपयाला अरे लाजा वाटू द्या ना हे अरे जो माल ऐंशी रुपये किलोनी जातोय एका जाळीमध्ये पंधरा किलो आहे आणि तो तुम्हाला पस्तीस रुपये किलो ना पाहिजे आधार समित्यानं हो। तुम्ही काय करू राहिले मग तुम्हाला व्यापारी आणि शेतकऱ्यामध्ये तुम्हाला समतोल साधता येत नाही का आता ते काय करायचे परत घेऊन जायचं बरं लिलाव का नाही झाला म्हणजे काय मागत जायला गुन्हे अरे पण हे शेतकऱ्यांनो तुम्हाला पण माझी एक विनंती आहे तुम्ही शेतकरी पण काय झाले माहितीये का तुम्ही ना विखुरलेले व्यापारी संघटित आहे खाली ठरलं याला हात लावायचा नाही लावत नाही कुणी या भावाच्यावर घ्यायचं नाही घेत नाही कुणी आणि मग शेतकरी अरे मी म्हणतो पोटापुरता पिकवा वर्षभर अरे मरू या भडिव्यांना अरे मग माती घाल का तुम्ही हा आम्ही फक्त आमच्या पोटापुरतं पिकवलं ना एक वर्षभर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना शेत विनंती आहे वाटेल तो वाण पिकवा प्रत्येक भाजीपाला पिकवा फक्त पोटापुरता पिकवा अजिबात विकायचा नाही तसं हे सरकार आणि व्यापारी ध्यानावर येणार नाही अरे जो पिकवतो काळ्या आईच्या उदरात बी पेरतो उगवेल का नाही माहित नाही उगवलं टिकेल का नाही माहित नाही टिकलं भाव मिळेल का नाही माहित नाही अरे तो झुगार खेळतो रे झुगार आणि त्याची तुम्ही हाल केले हा त्याच्या पिकाला भाव नाही आणि ते इथून घेऊन पस्तीस ना तिकडे जाऊन त्याचे भारतशे रुपये करायचे लाज वाट किडे पडून मार्शाल रे भाडव्यानो लाज वाटली पाहिजे या सरकारला म्हणून मी सांगतो माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श असेल तर शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग मान्य करा बर मग आपण सगळे शेतकरी किती सत्तर टक्के आपण एकत्र या ना अरे आपण म्हणू तो पंतप्रधान आपण म्हणू सरकार शेतकऱ्याच्या बांधव पुढे तयार करा शेतकऱ्याच्या पोरान निवडणुकीच्या रिंगणात उतरा ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद आमदार खासदार शेतकऱ्यांना व्हा ना तुम्ही अरे तुम्ही मतदार आपण निवडून येऊ ना अरे जा ना तिथं खुर्च्या हातात घ्या ना म्हणून परत एकदा खेदानी म्हणावं लागतं खरंच बळीराजाच सरकार आहे नाही ना बळीराजाच अरे आज आमची माय मावडी दिवाळीला म्हणते भावाची इडापिडा जाऊ दे बरीच राज्य येऊ दे अरे कुठंय तो बळीराजा परंतु आता बरीच नाही वामनाचं राज्य आलंय वामनाच्या वंशज बसलाय मुख्यमंत्री खेदानी म्हणावं लागतंय आणि मग बरीचा वंशज हा शेतकरी मेला रे पार मेला मारून टाकला ಚಾನೆಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಬಟನ್ ಬೇಲ್ ಆಕನ್ ಕರಾ, ಶೇರ್ ಕರಾ, ಧನ್ಯವಾದ